शिंदे पिता पुत्राच्या बालेकिल्ल्यावर भाजपने ठोकला दावा. खासदार श्रीकांत शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार आक्रमक. ठाणे आणि कल्याण मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार? नमस्कार. ठाणे जिल्ह्यातील शिवसेना आणि भाजपचा वाद वाढला आहे. डोंबिवलीतील भाजपचे पदाधिकारी नंदू जोशी यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे विरुद्ध दंड थोपटले असून भाजप मंत्र्यांनी शिंदे आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या ठाणे आणि कल्याण मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघ आपले होते आणि आपले राहतील असा दावा करताच तेथील उपस्थित भाजप कार्यकर्ते यांनी एकच घोषणाबाजी केली. नरेंद्र मोदी यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत असा आव ते आणत आहेत. अशा फुकटच्या वल्गना करण्याऐवजी मोदींनी आणलेल्या योजना राबवा असा टोला केळकर यांनी खासदार श्रीकांत शिंदेचं नाव न घेता लावला. तसेच भाजपशिवाय या जिल्ह्यातून कोणी निवडून येऊ शकत नाही असा दावाही त्यांनी केला आहे. तर ठाणे लोकसभा मतदारसंघ काही कठीण नाही, यात संघटनात्मक प्रचंड ताकद असून यामध्ये पक्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आपल्या विरोधकांना दाखवून द्यायचे आहे की ठाणे जिल्हा हा पूर्वीपासून ते आजपर्यंत भाजपचा बालेकिल्ला आहे असं सांगत केरकर यांनी ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं आहे. दोनच दिवसांपूर्वी खासदार श्रीकांत शिंदे यांनी पक्षासाठी राजीनामा देण्याची तयारी दाखवली होती. युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचे काम होत असल्याचे ते बोलत होते. त्यामुळे आता कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार निवडणूक लढवणार का हे येणारा काळच ठरवेल. यावर आता शिंदे पिता पुत्र काय निर्णय घेतात हे बघणे महत्वाचे आहे. यावर आपले काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा.